सोलापूर विकासाच्या नव्या दिशेची सुरुवात, इच्छा भगवंतांची परिवाराकडून अण्णा बनसोडे यांचा सन्मान. नागपूर हिवाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर सोलापुरातील पाणीपुरवठा, रोजगार, औद्योगिक वाढ व पायाभूत सुविधा यांसारख्या मूलभूत प्रश्नांवर सर्वपक्षीय बैठकीचं आयोजन विधानसभेचे सहसंपर्क मंत्री उपाध्यक्ष अण्णा बनसोडे यांनी केले. या बैठकीस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे संतोष भाऊ पवार, जुबेर बागवान, प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव, ज्येष्ठ नेते तौफिक शेख, माजी नगरसेवक आनंद चंदन शिवे, आनंद मुस्तमारे, प्रमोद भोसले, प्रदेश सचिव इरफान शेख, सलीम पामा, अनिल बनसोडे, शाबाज किंग, रुपेश भोसले, वैभव गंगणे, हुलगप्पा शासम, आनंद गाडेकर यांच्यासह मनपा व पोलीस विभागातील वरिष्ठ अधिकारी तसेच निवडक पत्रकार उपस्थित होते. शहराच्या समस्यांवर सखोल चर्चा होऊन संबंधित अधिकाऱ्यांना त्वरित उपाययोजनांचे निर्देश अण्णा बनसोडे यांनी दिले आहेत. सोलापूरच्या तीन दिवसीय दौऱ्यात पाहिलेल्या समस्या आणि नागरिकांच्या अपेक्षांच्या आधारे त्यांनी सर्वांगीण विकासाची भूमिकाही स्पष्ट केली आहे.